मी डॉक्टर राहुल खाडे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय सातारा. आज आपले लाडके खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या नगरसेवक बंधू सागर पावसे साहेब तसेच आमचे सामाजिक कार्यकर्ते रविभाऊ कांबळे यांच्या संयुक्त विद्यमाने महाराजांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या इथे जिल्हा रुग्णालयातील जे रुग्णांचे नातेवाईक आहेत या सर्वांना अन्नदानाचा एक पवित्र उपक्रम या दोघांनी हाती घेतलेला आहे. आणि या उपक्रमातून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारे जे रुग्णांचे नातेवाईक आहेत त्यांच्या जेवणाची चांगल्या प्रकारे सोय होत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं अन्नदान इथे केलं जातं. खूप चांगल्या उत्तम प्रतीचं अन्नदान रविभाऊंच्या माध्यमातून केलं जातं. त्याचप्रमाणे हे पण मला सांगण्यास आनंद वाटतो की दैनंदिन सुद्धा रविभाऊंच्या माध्यमातून रुग्णांना पौष्टिक फळं वाटप केली जातात. तर अशाच प्रकारचा सामाजिक उपक्रम या दोन्ही मान्यवरांच्या मदतीनं आणि त्यांच्या हस्ते व्हावा अशी मी त्या दोघांनाही विनंती करतो. आणि आज जिल्हा रुग्णालयामध्ये महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ते आले आणि त्यांनी आज अन्नदान केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिव्हिल येथे आपल्या मा क्रांती संजीवनी संस्थेतर्फे दररोज गरीब रुग्णांच्या नातेवाईकांना इथं भोजनाची व्यवस्था केलेली आहे असते आणि आपण प्रत्येक वेळी महाराजांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल येथे हा उपक्रम राबवत आहे आणि तो असाच यापुढेही चालू राहील अशी.
सिव्हिल या ठिकाणी आज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने चाल साजरा झाला. आज नगरसेवक सागर पावशे यांच्या माध्यमातून आज संजीवनी ट्रस्ट ते आपण या ठिकाणी गेली कित्येक वर्ष चालवत आहे सिव्हिलमध्ये, त्यांचा नेहमीच आभार असून त्या माध्यमातून आज त्यांनी या ठिकाणी भोजनची व्यवस्था केली होती, त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे. आणि या ठिकाणी जे आमचे सिव्हिलचे खुडे साहेब या ठिकाणी त्यांचंही सहकार्य मोठ्या प्रमाणात लाग नेहमीच माझ्या पाठीशी असतं. आणि आता फळा ह्या काही दिवसात आपण महिन्या दोन महिन्यात फळही चालू केले. सागर पावशे यांनी शब्द दिला की आपण इथून पुढं आपल्याला नेहमीच सहकार्य त्यांचं आहे आणि राहणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चोवीस फेब्रुवारी हा दिवस महाराजांच्या वाढदिवसाचा असतो आणि दरवर्षी हा वाढदिवस मोठ्या प्रमाणात लोकहिताची कामं करून नगरसेवक सागर पावशे हे साजरे करत असतात. आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सिव्हिलमधील आपले सगळे जे रुग्ण आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी भोजनाचं त्यांनी हे केलं होतं, नियोजन केलं होतं आणि त्या संदर्भात या ठिकाणी येऊन त्यांनी त्या आज सर्व रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना जेवणाचं हे दिलेलं आहे. त्याबद्दल सर्व पेठेतील नागरिकांच्या वतीनं व सर्व आमच्या बंधूंच्या वतीनं श्री सागर पावशे यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसंच महाराजांना सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.